मित्रांनो, निसर्गरम्य वातावरणात तुम्ही रमले आहेत का? वेगवेगळ्या पक्ष्यांच्या आवाजात, वेगवेगळ्या हिरवळीत कधी रमले असाल तर खूप आनंदाची गोष्ट आहे. पण माझ्या मते 85% लोक तरी या निसर्गरम्य वातावरणात रमत नाही, अशा हिरवळीच्या वातावरणात जात नाही. केळीचा मळा असला, ऊसाचा मळा असला, पण त्यांना धकाधकीच्या जीवनात वेळच मिळत नाही. आणि म्हणून माणूस असं वाटतं की माणसाचा जन्म हा मिळाला आहे, काही बोज आहे का काय, असं कुणाकुणाला वाटतं. पण पक्ष्यांकडे किंवा प्राण्यांकडे बघून कमीत कमी ते किती आनंदित राहतात, त्यांच्या जवळून गेले ना तुम्हाला कळेल की प्रत्येक प्राणी हा किती आनंदी आहे, किती स्वच्छंदी, किती मस्त मजा करतोय आणि या विश्वाचा आनंद घेतोय. कोणताही प्राणी बघा तुम्ही, पक्षी बघा, पण माणसाला वेळ नाही. शेवटी जीवनच आहे. जीवन म्हणजे काय? एक घर असावं, दोन पैसे असावेत, एक नोकरी असावी, बस एवढंच ना. बँक बॅलन्स असावं. पण आनंद, आनंद असावा का? आनंद तर असावा, रोज खुशी असावी. हे बघा, हे पक्षी, किती पक्षी आहेत. पाऊस बंद झाला की त्यांचं उडणं, आणि पावसात सुद्धा ते उडतात, मजा असते ना. तर ही मजा आपण घ्यायला पाहिजे. आपण इंटरेस्टच घेत नाही. फक्त काय, रोज सकाळी उठलं की तेच ते काम, जातो, संध्याकाळी झोपतो, हे काही जीवन नाही. जीवन म्हणजे एक संतोष असतो, जीवन म्हणजे एक आनंद असतो. आणि तो आनंद कुणाला वाटत असेल माझा व्हिडिओ बघताना की B R Patil फक्त बोलतात बोलतात, पण त्याच्यातून मी काय संदेश देतो हे तुम्ही बघायला पाहिजे मित्रांनो. मी हे हिरवळीचा केळी वगैरे किंवा कोणताही मळा किंवा कोणताही शेती असतो, काही असो, त्याच्यातून मी एक मेसेज देण्याचा प्रयत्न करतो की बाबा जगा, आनंदित राहा, दुःख उगाडत बसू नका. स्ट्रगल, संघर्षाशिवाय जीवनच नाही. तर चला, आजचा व्हिडिओ एवढाच. भेटूया उद्या. ओके, चला बाय. आनंदित राहा, मौज करा आणि जीवनाचा.